Janadesh TV news पत्रकार प्रशिक्षण शिबिर व अष्टतरंग उद्घाटन सोहळा संपन्न. रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी स्पीकवेल अकॅडमी, कैलास लस्सीसमोर, दादर पूर्व येथे जनादेश टीव्ही न्यूजतर्फे नवोदित पत्रकारांसाठी प्रशिक्षण शिबिर आणि जनादेश अष्टतरंग सोहळा उद्घाटनाचे आयोजन करण्यात आले होते. दोन सत्रांचा अंतर्भाव असलेल्या एकदिवसीय प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून नवोदित पत्रकारांचा आत्मविश्वास वाढावा व दिवसागणिक प्रसारमाध्यमातील झपाट्याने होणारे बदल समजावेत, हाच या शिबिराचा मुख्य उद्देश होता. शिबिराच्या पहिल्या सत्रात जनादेश टीव्ही न्यूजचा 16 वर्षाचा अविरत प्रवास, अनेक चढ उतार व सद्यस्थितीचे पैलू उलगडून सांगत संपादक मंगेश प्रभुलकर यांनी बातमी जाहिरातीद्वारे रोजगार कसा मिळवावा यावर भाष्य केले व बातमी तयार कशी करावी याची माहिती दिली. वृत्तपत्रांचा जागतिक व भारतीय इतिहास, ग्रामीण व शहरी पत्रकारितेची व्याप्ती तसेच स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा आजपर्यंतचा पत्रकारितेचा प्रवास व प्रसारमाध्यमांमध्ये मोबाईलचा प्रभाव आणि उपयोगिता अष्टतरंग प्रमुख यशवंत निमसे यांनी उपस्थित पत्रकारांना सांगितले. संजय मेढेकर यांनी पत्रकारिता करताना अपेक्षित बदल आणि आधुनिक कार्यशैलीवर संबोधन केले. वृत्तवाहिनीत कार्यरत असताना पत्रकारांनी तत्पर राहून कशा प्रकारे बातम्या मिळवाव्यात आणि बातम्यांचे प्रकार व मुलाखतीचे प्रात्यक्षिक कार्यकारी संपादिका अश्विनी भालेराव यांनी करून दाखविले. सकाळी 9:30 वाजता चहापानानंतर सुरू झालेले पहिले सत्र दुपारी 1 वाजता संपले. दुपारच्या भोजनानंतर 2 ते 4 या वेळेत दुसरे सत्र पार पडले. संपूर्ण दिवसभर चाललेल्या शिबिराच्या समारोपात ओळखपत्रांचे वाटप, सहभाग प्रमाणपत्र वितरण आणि सहभागी असलेल्या पत्रकारांचे अनुभव कथनाने शिबिराची सांगता झाली. Bureau report, Janadesh.